1. ज्यांच्या कुंडलीत रवी बिघडलेला आहे अशा व्यक्तींना शरीर सुख चांगले मिळत नाही. राजदरबारी त्रास भोगावा लागतो. बिघडलेला रवी पितृसौख्याचीही हानी करतो. 2. रवी तृतीयांत असेल तर असा मनुष्य आपल्या भावंडात वडील असतो. 3. रवी चतुर्थात असेल तर त्या व्यक्तीला पित्याकडून सांपत्तिक लाभ होईल. 4. रवी पंचमांत असेल तर प्रथम संतती पुत्रसंतती असण्याची शक्यता असते. 5. सप्तमांत रवी असलेला मनुष्य अनेक स्त्रियांचा उपभोग घेतो. 6. कुंभ लग्न असून सप्तमेश रवी जर का सप्तमांतच असेल तर अशा मनुष्याला एक किंवा दोन यापेक्षा जास्त संतती होत नाही. 7. सप्तमस्थानी रवी असता अशी माणसे आपल्या आवडत्या माणसांवर निःसीम प्रेम करताना आढळतात. ईश्वर भक्त असल्यास ही माणसे ईश्वराची निष्काम भक्ती करतात. संसारात कितीही संकटे आली तरी ही माणसे ईश्वरभक्तीपासून परावृत्त होत नाहीत. 8. रवी सप्तमांत असलेली स्त्री आपल्या नवऱ्याच्या कह्यांत कधीही राहणार नाही. ती हट्टी, मानी आणि वादविवाद कुशल असेल, मात्र वैवाहिक सुख तिला बेताचेच मिळेल. 9. रवी लग्नात असून मंगळ पंचमांत असेल तर संतती होण्याची आशा फार कमी असते. 10. अष्टमांत रवी किंवा रवी अष्टमेश असता हुंडा मिळत नाही, पत्नी गरीब घराण्यातील असते. 11. रवी हा शनीने युक्त असेल तर मनुष्याला पाठीच्या कण्याचे विकार होण्याची शक्यता असते. 12. रवी व शुक्र यांची अंशात्मक युती लग्न किंवा षष्ठस्थानी झाल्यास मधुमेहाचा विकार होतो. 13. रवी मंगळ धनस्थानात असलेल्या व्यक्तीला मुखरोग होतात. 14. रवी तृतीयांत अगर सप्तमांत असून मंगळ लग्नांत असल्यास मातृसौख्याच्या दृष्टीने कुयोग होतो. 15. रवी मंगळ अंशात्मक युती विशेषतः 2 जून 10 राशीत असल्यास कर्णरोग होतात. 16. रवी हा षष्ठस्थानी पापग्रह युक्त व पापग्रह दृष्ट असता मनुष्याला नेहमी आम्लपित्ताचा त्रास होतो. 17. लग्नी रवी असून त्यावर मंगळाची दृष्टी असेल, म्हणजेच मंगळ जर 6, 7 किंवा 10 या स्थानी असेल तर मनुष्याला श्वासरोगाचा उपद्रव होईल. 18. रवी लग्नी असता आपतेश, नातलग यांच्याशी पटत नाही. 19. पंचमस्थानी वंध्या राशीस रवी अगर मंगळ असेल तर संतती सुखाची आशा बाळगणे व्यर्थच होय. 20. सिंह राशीचा रवी लग्नी असता मनुष्याला नेत्ररोग होतात. 21. कर्क राशीचा रवी लग्नी असता मनुष्याचे डोळे पिचके असतात. 22. रवीच्या द्वितीय स्थानी मंगळ असता मनुष्याची दृष्टी कमी असते. 23. रवी षष्ठांत व चंद्र व्ययस्थानांत असेल तर नेत्रविकार उद्भवतात. 24. रवी कर्क राशीत दूषित असेल तर मोतीबिंदूचा त्रास होतो. 25. रवी चंद्रासह नवमांत असेल तरीही नेत्रविकार संभवतात. 26. रवी हा मंगळ, गुरु व बुधासह पत्रिकेत कोठेही असेल तरी नेत्रविकार देतो.
27. लग्नस्थ रवी, चंद्र आणि शुक्र यांचे बरोबर असता दंतविकार उद्भवतात. 28. रवी व मंगळ शनीने किंवा केतूने युक्त असता पोटदुखीचा आजार निर्माण होतो. 29. रवी व मंगळ लग्नस्थानी अग्निराशीत असतील तर त्या मनुष्याला नेहमी उष्णतेच्या विकारांपासून पीडा होईल. 30. चंद्र हा उच्चीचा किंवा मित्रगृह्य असेल तर अनेक संकटांचा नाश करतो. 31. चंद्र बलवान असेल व शुक्र शुभग्रहयुक्त व दृष्ट असेल तर अशा मनुष्याची माता दीर्घायू असते. 32. चंद्र कोणत्याही केंद्रांत 1, 4, 7, 10 या स्थानी असता आर्थिक स्थिती चांगली ठेवतो. 33. चंद्र बुध अंशात्मक युती विशेषतः 3 जुलै 11 या राशीत असता अशी माणसे हंसत बोलणारी आढळतात. 34. चतुर्थ स्थानांतील चंद्र आध्यात्मिक मार्गाची आवड दर्शवितो. 35. चंद्राच्या पंचमांतील अंशात्मक शुभग्रह उत्कृष्ट प्रतीचा धनयोग करतात. 36. चंद्र मंगळ युती हा लक्ष्मीयोग असून मनुष्याला श्रीमंत करतो. 37. चंद्र धनस्थानांत असता व्यक्तीला गोड पदार्थांची आवड दिसून येते. 38. चंद्र मकर राशीत असेल तर मनुष्यावर बडतर्फ होणे, सस्पेंड होणे, खटला होणे, अपघातांत सापडणे, शाळा कॉलेजातून रस्टिकेट होणे अशा सारखे प्रसंग उद्भवतात. 39. मकर राशी चंद्राची शक्ती व गुणधर्म नाहीसे करते. या राशीत चंद्र फारच दुबळा असतो, त्यामुळे मकर राशीचे लोक नाजूक व अशक्त असून लहानपणी नेहमी आजारी असतात. 40. चंद्र जर शुभग्रहांच्या कर्तरीत असेल तर मनुष्य सर्वसाधारणपणे सुखी असतो, त्याची आर्थिक स्थितीही चांगली असते. 41. चंद्राच्या दशमांत गुरु अंशात्मक असल्यास उत्कृष्ट दर्जाचा धनयोग होतो. 42. चतुर्थात क्षीण चंद्र असल्यास वाहनांपासून भय संभवते. 43. चंद्र राहू युती पत्रिकेत कोठेही असली तरी त्यायोग्य दृष्टिदोष निर्माण होतो. 44. लग्नस्थानांत चंद्र मंगळ व केतू असतील तर मनुष्याला देवीचा आजार उद्भवेल. 45. चंद्र मेष राशीत असून जर का शनीने दृष्ट असेल तर असा मनुष्य धनहीन परंतु पैशाचा लोभी असेल. 46. चंद्र आणि गुरु यांचा नवपंचम योग असता मनुष्याला प्रसिद्धी मिळते. 47. स्त्रियांच्या पत्रिकेत चंद्र अधिक मंगळ सप्तमांत किंवा अष्टमांत असता मासिक पाळीची तक्रार असते. 48. मेष राशीचा चंद्र मंगळाने दृष्ट असा लग्नीय असेल तर मनुष्याच्या तोंडाला दुर्गंधी सुटेल. 49. मेषेच्या चंद्रावर शनीची दृष्टी असेल तर मनुष्य भिक्षा मागून उदरनिर्वाह करील. 50. प्रश्नकाली चंद्र 6, 8, 12 या स्थानी असून मंगळ जर त्याच्या अष्टमांत असेल तर रोगी सहसा वाचणार नाही.
51. चंद्र हा लग्नेश आणि षष्ठेश यांनी युक्त असता पाण्यात बुडून मरण संभवते. 52. कर्केचा चंद्र षष्ठ स्थानी असता उदर विकार संभवतात. मात्र हा चंद्र पापग्रहाने युक्त किंवा दृष्ट असेल तरच हे फल देईल. 53. चंद्र द्वितीयांत किंवा अष्टमांत असेल तर मनुष्याला नेहमी घाम येईल. 54. चंद्र धनु राशींत असून बिघडलेला असेल तर मनुष्याचे दात मोठे असतील. 55. चंद्र चतुर्थात असता मनुष्य दयाळू बुद्धीचा असतो. 56. चंद्र आणि शनी हे मंगळासह 6, 8 किंवा 12 या स्थानी असता मनुष्य नेत्रहीन होतो. 57. चंद्र आणि रवी व्ययस्थानी असता नेत्रविकार देतात, काही वेळा मनुष्य नेत्रहीन असतो. 58. चंद्राच्या दशमांत किंवा शनीच्या चतुर्थात शुक्र असता मनुष्य अतिशय कामी असतो. या योगावर जन्मलेला मनुष्य व्यभिचारी असण्याची शक्यता असते. 59. षष्ठ स्थानात चंद्र असणे आरोग्याच्या दृष्टीने चांगले नाही. अशावेळी तो जर पापग्रहाने युक्त किंवा दृष्ट असेल तर मनुष्याला एखादा कायमचा आजार निर्माण करतो. 60. सप्तमस्थानांत कर्केचा चंद्र असेल तर मनुष्याला नेहमी प्रवास करावे लागतील. 61. कर्क राशीचा चंद्र लग्नी असून त्यावर शनी व मंगळ यांची दृष्टी असेल तर मनुष्य कुबडा होतो. 62. लग्नस्थानातील मंगळ व्यक्तीला तापट, मानी व चिडखोर बनवितो. 63. लग्नस्थानातील अग्निराशीचा मंगळ मनुष्याला उत्तम व्यक्तिमत्व देतो. 64. धनस्थानातील मंगळ, शनी, हर्षल यासारखे पापग्रह वैवाहिक सौख्याची हानी करतात. 65. मंगळ धनस्थानात असल्यास मनुष्याला पैसा पुरत नाही. गोचरीने मंगळ धनस्थानात आला तरीसुद्धा अनेक कारणाने खर्च खिसा थंड होतो. 66. मंगळाच्या तृतीय स्थानी शनी, राहू अगर केतू असल्यास भावंडे अल्पायुषी होतात. 67. चतुर्थात मंगळ असून दशमांत रवी असेल तर वाहनामुळे मृत्यू संभवतो. 68. मंगळ व गुरु यांची युती पंचमस्थानी असेल तर विद्याभ्यासाच्या दृष्टीने तो एक अनुकूल योग होतो. या योगामुळे विद्याभ्यास सहजपणे पूर्ण होऊ शकतो. 70. मंगळ हा शुक्राच्या युतीत असेल तर मनुष्याला वारंवार लघवीस जावं लागेल. श्रोते हो, जर तुम्हाला ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाच्या नियमांबद्दल सखोल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.